यशस्वी होण्यासाठी तुमच्याजवळ हवीत ही पाच सॉफ्ट स्किल. सर्वात प्रथम म्हणजे शिकण्याची तयारी. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर, करिअरच्या कोणत्याही हुद्द्यावर असताना नवं काहीतरी शिकण्याची संधी मिळाली तर स्वतःचा इगो बाजूला ठेवून ते शिकण्याची तयारी हवी. दोन म्हणजे गुणवत्ता महत्वाची. उपलब्ध कल्पनांमधून सर्वोत्तम त्याच कल्पनेची अंमलबजावणी करण्याची तयारी हवी. मग ती कल्पना कोणाची आहे, त्या व्यक्तीशी जमतं की नाही, याला काहीच किंमत असता कामा नये. फक्त गुणवत्ताच महत्वाची मानली पाहिजे. तिसरं म्हणजे वेगाचं गणित. काल केलं त्यापेक्षा अधिक गतीनं आज काम करता यायला हवं. आज केलं त्यापेक्षा अधिक गती उद्या साधण्याचं ध्येय हवे. योग्य वेळेत आणि योग्य वेगात काम केलं तरच त्याचे अपेक्षित परिणाम दिसून येतील. चौथं म्हणजे कल्पनेची भरारी. सतत नवनवीन कल्पना टीमपुढे मांडून त्यावर चर्चा घडून यायला पाहिजे. अशा सातत्याने केलेल्या प्रयत्नांमधूनच एखादी कल्पना क्लिक होते आणि तुम्हाला यशाची वाट सापडू लागते. पाच म्हणजे सर्वोत्तम दर्जा. जे काही कराल ते उत्तमच असायला हवं असा आग्रह धरायला शिका. तसा स्वभाव नसेल तर जाणीवपूर्वक विकसित करण्याचा प्रयत्न करा. कल्पना नुसत्या कागदावर राहिल्या तर त्याला काहीच अर्थ राहत नाही. त्या कल्पना तितक्याच उत्तम पद्धतीने अस्तित्वात यायला हव्यात. एक महत्वाची गोष्ट म्हणजे दर्जा. दर्जा ही सतत बदलणारी गोष्ट आहे. प्रत्येक समाज रचनेनुसार आणि त्या समाजाच्या सांस्कृतिक संकेतानुसार, आजूबाजूच्या बदलानुरूप बदलणाऱ्या समाजमनाच्या वृत्तीनुसार दर्जा बदलतो. त्यामुळे आपल्याला सतत स्वतःला अपडेटेड ठेवलं पाहिजे. आजच्यापेक्षा उद्या अधिक चांगलं काम कसं करता येईल याचाच विचार सतत केला गेला पाहिजे. जर तुमच्याकडे ही पाच सॉफ्ट स्किल असतील, शिकण्याची तयारी, गुणवत्ता, वेगाचं गणित, कल इत्यादी, तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल.